आज श्री क्षेत्र औंढा नागनाथ महाशिवरात्रीच्या पर्वकाळावर आठवे ज्योतिर्लिंग या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यातलं या ठिकाणी प्रसिद्ध ज्योतिर्लिंग, या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी आलेले असताना आमचे विनायक महाराज पारडीकर हे सुद्धा या ठिकाणी भेटले. श्री क्षेत्र औंढा नागनाथ भगवंताचं या ठिकाणी दर्शन झालं. फिरविले देऊळ जगामध्ये खाते, संताचं आणि भगवंताचं दर्शन अतिशय महाशिवरात्रीच्या पर्वकाळावर या ठिकाणी झालेले आहे. महाशिवरात्रीचा पर्वकाळ सज्जनानो असा आहे की महाशिवरात्रीच्या पर्वकाळ शिवशिव म्हणता वाचे मुळदर आहे पापाचे, ऐसे महात्मे शंकराचे निगमागम वर्णिती. ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय पंचाक्षरी मंत्राचा सर्व या ठिकाणी महाराष्ट्राच्या अन्याच्या पुण्यपर्वकाळावर जप करावा आणि आपल्या जीवनाचं करत कल्याण करून घ्यावं. एका व्याधाने, एका आदिवासी व्याधाने या ठिकाणी शिकार करण्याच्या निमित्तानं अरण्यात गेलेले असताना त्यांनी शिवशिव नावाचा उच्चार केला, हर हर नावाचा उच्चार केला आणि चार प्रहाराच्या त्याला पूजा घडल्या आणि तोही तोही वैकुंठाला गेला आणि त्याच्यावर असताना त्या कुरंगीने हरणी वगैरे, पारसं वगैरे, गाईट वगैरे सर्वाचा उद्धार करण्याचं काम या ठिकाणी भगवान शंकराच्या कृपेनं झालं. तरी सज्जनानो, मायबापानो, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये राहणाऱ्याच अशा पुण्यपर्व काळावर भगवान शंकराचा आणि पार्वतीचा विवाह झाला म्हणून अतिशय मुहूर्ताचा दिवस आहे. अशा मुहूर्ताचा दिवस वाया जाऊ नये अशी सर्व महाराष्ट्रवासियाला विनंती करून आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं सर्वाला शुभेच्छा देऊन ओम नमो शिवाय, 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 हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर गंगे या शब्दाचा उच्चार. जय श्रीराम.